शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री Manohar जोशी यांचं निधन झालंय. आज पहाटे तीन वाजून दोन मिनिटांनी हिंदुजा हॉस्पिटलमध्ये त्यांनी अखेरचा श्वास घेतला. ते शहाऐंशी वर्षाचे होते. एकवीस फेब्रुवारी रोजी त्यांना अस्वस्थ वाटू लागल्याने हिंदुजा हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले होते. त्यांना हृदयविकाराचा झटका आल्याचे निदान झाल्यानंतर त्यांच्यावर अतिदक्षता विभागात उपचार सुरू होते. मात्र अखेर त्यांची प्राणज्योत माळवली. कट्टर शिवसैनिक असलेले Manohar जोशी यांची हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्यावर निस्सीम निष्ठा होती. शिवसेनेचा सुवर्णकाल पाहिलेला आणि बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली घडलेला एक ज्येष्ठ नेता आज काळाच्या पडद्याआड गेला. दरम्यान त्यांना अंत्यदर्शनासाठी माटुंग्यातील रुपारेल कॉलेजजवळील त्यांच्या सध्याच्या निवासस्थानी सकाळी अकरा ते दोन या वेळेत ठेवण्यात येणार आहे. दुपारी दोन नंतर त्यांची अंत्ययात्रा सुरू होईल. त्यांच्यावर माजी मुख्यमंत्री, माजी लोकसभा अध्यक्ष स्तरावर दादर स्मशानभूमीत शासकीय इतमामात अंत्यसंस्कार होतील.